नमस्कार, HW मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. एक नजर Headlines वर. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा अर्थात UPSC 2018च्या परीक्षेचे निकाल जाहीर झाले आहेत. या परीक्षेत कनिष्क कटारिया देशात पहिला आला आहे, तर महाराष्ट्राची श्रुती देशमुख देशात पाचवी आली आहे. तर अक्षय जैन दुसरा, जुनेद अहमद तिसरा, श्रवण कुमार चौथा आणि सृष्टी देशमुख पाचवी आली आहे. अगस्टा वेस्टलँड घोटाळ्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुन्हा एकदा थेट गांधी कुटुंबाला लक्ष्य केलंय. अगस्टा वेस्टलँड VVIP helicopter खरेदीत AP आणि FM यांनाच लाच देण्यात आली अशी घणाघाती टीका मोदींनी केली आहे. यावेळी त्यांनी अगस्ता प्रकरणातील मध्यस्थ ख्रिश्चन मिशेलचा संदर्भ देत काँग्रेसवर शरसंधान साधलं. ते उत्तराखंडमध्ये एका सभेला संबोधित करत होते. पाकिस्तानच्या ताफ्यात असलेली सगळी F-16 विमाने सुरक्षित असल्याचा अमेरिकन मासिकाने केलेला दावा भारतीय हवाई दलानं फेटाळून लावलाय. भारताच्या एअर स्ट्राईकनंतर दुसऱ्या दिवशी पाकिस्तानने केलेला प्रतिहल्ला परतवून लावत असताना विंग कमांडर अभिनंदन यांनी F-16 विमान पाडले होते. तसेच भारतावर हल्ला करण्यासाठी आलेल्या F-16 विमानांपैकी एक विमान परत माघारी फिरले नसल्याचे पाकिस्तानी हवाई दलाच्या रेडिओ संभाषणातून उघड झाले आहे, असा दावा हवाई दलाकडून करण्यात आला आहे. पंतप्रधान narendra modi यांच्या काळातील प्रचाराचे मुद्दे संपले आहे. त्यामुळे गांधी घराण्यावर आरोप करतानाच आता ते आमच्या घरावरही आरोप करू लागले आहे. मात्र हा शिवराय, फुले, शाहूंचा महाराष्ट्र आहे. असल्या लुंग्यासुंग्यांच्या आरोपांना महाराष्ट्र कधीच भीक घालणार नाही, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी टीका केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचं मतदान तोंडावर आलं असतानाही पक्षानं अद्याप उमेदवारी जाहीर न केल्यानं नाराज झालेल्या भाजप नेत्या आणि लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी निवडणूक न लढवण्याची घोषणा केली आहे. तसं पत्रकच त्यांनी प्रसिद्ध केलं असून पक्ष नेतृत्वाच्या कार्यपद्धतीवरही त्यांनी तोफ डागली आहे. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा HW Marathi. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी HW मराठीचे ॲप डाउनलोड करा. आमच्या वेबसाईटला भेट द्या. यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.